यावर्षी साधारण सांगोला तालुक्यामध्ये सरापसरी प्रचंड मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झालेली आहे आणि पावसाच्या सुरुवातीपासूनच सांगोला परिसरामध्ये पावसाचं प्रमाण हळूहळू वाढत गेलं आणि गेल्या दोन दिवसाच्या काळामध्ये अतिवृष्टी आणि परवाच्या दिवशी रात्री तालुक्यामध्ये ढग फुटी झाल्यामुळं तालुक्यामध्ये अतिशय पूर परिस्थिती अतिशय भयानक झालेली आहे अनेक ठिकाणची ओढ आले प्रचंड भरल्यामुळे काही पूल वाहून गेलेले आहेत अनेक गावातील घरामध्ये पाणी शिरलेलं आहे अनेक गावातील घरं वाहून गेलेली आहेत जनावर व्हाऊन गेलेले आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नुसते एवढ्या हानीवर नाही मनुष्य हानी सुद्धा या पावसामध्ये मोठ्या प्रमाणावर झालेली आहे एक आमच्याच परिसरामध्ये कोरडा नदीमध्ये गंगाराम चौगुले नावाचे ग्रस्त आज सकाळी वाहून गेले त्यांची डेड बॉडी आता बंधाऱ्यामध्ये सापडलेली आहे नुकतीच आपल्या तांदूळवाडी आणि महिनच्या ओढ्यामध्ये दोन मुलं होऊन गेलेली आहेत मी तहसीलदारांशी बोललो त्यांनी पंढरपूरवरून बोट मागवलेली आहे त्यांची शोध मोहीम या ठिकाणी सुरू आहे तर माझी आपल्या माध्यमातून शासनाला आणि विशेषतः आपल्या जिल्ह्याचे अतिशय कर्तबगार पालकमंत्री राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार भाऊ गोरे साहेबांना आपल्या माध्यमातून मी विनंती करतोय की त्यांच्याशी प्रत्यक्षही संवाद साधण्याचा सा प्रयत्न केला लवकरच त्यांची माझं बोलणंही होईल तालुक्यामध्ये यावर्षी अतिवृष्टी आणि ढग तालुका हा ओला दुष्काळ तालुक्यामध्ये जाहीर करावा सरसकट सगळे पंचनामे शासनानं करावेत आणि तातडीनं शेतकऱ्यांना नुकसानग्रस्त परिसरातील घर वाहून गेले असतील घर पडलेले असतील या सगळ्या मंडळींना तातडीनं मदत करावी अशी विनंती मी आपल्या माध्यमातून शासनाला आणि प्रशासनाला या निमित्तानं करत आहे माझ्या माहितीप्रमाणे प्रशासनाचं काम थोडंसं समाधान समाधानकारक पण याहीपेक्षा त्यांनी जास्तीची गती दिली पाहिजे मी संपूर्ण या पूरग्रस्त भागातला बऱ्यापैकी के दौरा केला अतिशय अवस्था अतिशय वाईट आहे कडलासारख्या गावामध्ये आता अन्न तयार करून लोकांना देण्याची छावणी आपण आम्ही उभा केलेल्या गावकऱ्यांनी आणि प्रशासनाच्या याने ग्रामपंचायतीच्या माध्यमातून